हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण अगदी पाच मिनिटात तयार होणारी कोशिंबीरची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पटकन रेसिपी करूयात. एका बाउलमध्ये मी एक कप दही घेतलेलं आहे. दही घट्ट असावं. हे विस्करच्या किंवा चमच्याच्या मदतीने चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक मिरची मी बारीक कट करून घेतली होती, ते सुद्धा ॲड करायचं आहे. तुम्ही कमी जास्त घालू शकता. एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतला आहे बारीक, ते सुद्धा ॲड करायचं आहे. एका काकडीची मी साल काढून बारीक चिरून घेतलं होतं, ते सुद्धा ॲड करायचं आहे. एक लाल टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे, ते सुद्धा ॲड करायचं आहे. आणि एक चमचा जिरं मी घेतलेलं आहे, ते जाडसर कुटून घेतलेलं आहे, ते सुद्धा घालायचं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. बघू शकता एकदम क्रीमी असं दिसतं हे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा मी साखर घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. परत एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही हवं असल्यास याच्यात भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता, ते ऑप्शनल आहे. असंही ही कोशिंबीर खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण लाल तिखट घातल्यामुळं कोशिंबीरला थोडासा लालसर कलर येईल. तुम्ही याच्यामध्ये डाळिंबाचे दाणेसुद्धा घालू शकता, खूप छान लागतं ते सुद्धा. या पद्धतीने रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलसुद्धा प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअरसुद्धा करा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय.